अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत मित्रांनो, हे बघा तीन वस्तू ज्या अशा आहेत ते आपण कधीही हातामध्ये देऊ नये, म्हणजे कोणाच्याही आपल्या हातातून दुसऱ्याच्या हातात देऊ नये. तीन वस्तू अशा आहे मित्रांनो. हे बघा, ह्या वस्तू ज्या आहेत ना अशा आहेत, नेहमी आपण कुणाला तरी काहीतरी द्यायचे असतं, काही वस्तू द्यायच्या असल्या तर आपण डायरेक्ट हातामध्ये देतो. मागले कुणी मागितले तरीही आपण हातामध्ये देत असतो मित्रांनो. त्यामुळे आपण काय करायचं आहे, कधीही ह्या वस्तू ज्या आहेत हातामध्ये द्यायला नको. आपण जर ह्या वस्तू हातामध्ये दिल्या मित्रांनो तर त्या व्यक्तीच्या हातामध्ये, आपल्या हातातून दुसऱ्या व्यक्तीच्या हातामध्ये दिल्या तर त्याच्यासोबत आपले भांडणं होऊ शकतात, आपल्या नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो मित्रांनो, किंवा आपल्या घरामध्ये भांडणं वादविवादही त्या व्यक्तीसोबत आपले होऊ शकतात मित्रांनो. काही वस्तू अशा आहेत मित्रांनो, हे बघा, पहिली वस्तू आहे मिरच्या. पहिली जी वस्तू आहे मित्रांनो, हे बघा कोणती वस्तू आहे ती मिरच्या. पहिली वस्तू आहे मिरच्या. वस्तू जी आहे बघा मित्रांनो, मिरच्या, लाल मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या. ह्या ज्या मिरच्या आहे मित्रांनो, हे बघा, आपण कुणालाही मिरच्या, कुणाला समजा एखादी शेजारनी जर आली आपल्याकडे मागायला, तिने जर बोललं मला 2-3 मिरच्या द्यावं, आपण जर तिने जर आपल्याला 2-3 मिरच्या मागितल्या मित्रांनो, आपण डायरेक्ट तिने मिरची मागितली ना, डायरेक्ट आपण तिच्या हातामध्ये देत असतो. हे बघा मित्रांनो, असं कधीही करायला नको. आपण तिच्या हातामध्ये कधीही मिरची द्यायला नको. ती जर आपल्या मागायला आली तर आपण एखादी प्लेट, एखादी वाटी कशामध्येही तिला मिरची किंवा मिरच्या, हिरव्या मिरच्या असो किंवा लाल मिरच्या असो मित्रांनो, तिच्या हातामध्ये द्यायला पाहिजे, भांड्यामध्ये द्यायला पाहिजे, प्लेट किंवा वाटी तिच्यामध्ये आपण तिला द्यायला पाहिजे मित्रांनो. हे बघा, जर आपण डायरेक्ट हातामध्ये जर दिलं तर तिच्यासोबत आपले भांडणं होऊ शकतात मित्रांनो. जी व्यक्ती आहे तुम्हाला मिरची जर आपण द्यायची असली तर आपण कशात भांड्याचा वापर करायला पाहिजे मित्रांनो, लाल मिरची असो किंवा हिरवी मिरची असो मित्रांनो. हे बघा, आणि एखादी जर शेजारची अशी आली मित्रांनो, एखादी व्यक्ती जर आली ती म्हणते ना एखादी पोळी किंवा एखादी भाकरी द्या, तर डायरेक्ट तिला हातामध्ये द्यायची नाही आहे मित्रांनो. भाकरी किंवा पोळी हातात देऊ नये मित्रांनो, हे अशुभ आहे, अशुभ मानले आहे मित्रांनो शास्त्रांनी. हे जे सांगितले आहे मित्रांनो, हे डायरेक्ट हातामध्ये द्यायचे जे आहे मित्रांनो, हे अशुभ मानलेले आहे. आपण डायरेक्ट हातामध्ये द्यायला नको मित्रांनो. भाकरी, पोळी किंवा चपाती एखाद्या व्यक्तीलाही आपण, एखाद्या भिकाऱ्याला सुद्धा आपण एखादी पोळी किंवा एखादी भाकरी जरी द्यायला आली मित्रांनो, समजा वेळ आली मित्रांनो, तर तिला आपण पेपर किंवा एखादी कॅरी बॅग याच्यामध्ये कशात भांडे न देता, आपण भिकाऱ्यांना तर काही भांडे देत नाही मित्रांनो, एखादे भांड एखादे मागायला येतात त्यांना भांडे देत नाही मित्रांनो. तर तर आपण काय करायचं आहे, एखादा पेपर किंवा एखादी कॅरी बॅग याच्यामध्ये त्यांना पोळी द्यायला पाहिजे मित्रांनो. हे बघा, असे जर आपण जर केलेत व्यक्तीला आयुष्यात कधी आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते मित्रांनो. आपण हे ना आपल्याला आर्थिक नुकसान होऊ शकते. रोटी किंवा भाकरी किंवा पोळी चपाती जर आपण डायरेक्ट एखाद्याच्या हातामध्ये दिली, एखादी शेजारणीसुद्धा येऊ शकते, एखादी पोळी एखादी चपाती द्या हो, तर तिलाही आपण प्लेटमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये पोळी चपाती भाकरी द्यायला पाहिजे. किंवा एखादा भिकारी आला त्यालाही आपण पेपर किंवा कॅरीबॅगमध्ये द्यायला पाहिजे, नाहीतर आपले आर्थिक नुकसान होऊ शकतात, आपल्याला सहन करावे लागू शकतात मित्रांनो. हे बघा, आणि तिसरी जी गोष्ट आहे मित्रांनो, तिसरी जी वस्तू आहे हे बघा, मीठ. एखाद्याला आपण जेवण करत असलो तर त्याला भाजीमध्ये मीठ जर कमी असलं, ते म्हणतात आपल्याला मीठ घ्या मीठ घ्या, तर आपण डायरेक्ट हातामध्ये न देताना एखाद्या प्लेट किंवा एखादी वाटीमध्ये मीठ द्यायला पाहिजे मित्रांनो. हे बघा, मीठ जर डायरेक्ट हातामध्ये दिलं तर त्यामुळेही आपल्या त्या व्यक्तीशी नात्या दुरावामध्ये दुरावा येऊ शकतो मित्रांनो. हे बघा, त्यामुळे आपण ह्या तीन ज्या वस्तू आहे मित्रांनो, आपण डायरेक्ट हातामध्ये द्यायला नको. आपण जर असे केले तर आपल्याला एखादा संकटही येऊ शकतो, आर्थिक संकटाचा आपल्याला सामना करू शकतो मित्रांनो. आपल्या घरामध्ये जे आपले आशीर्वाद आपण कमवलेले आहे मित्रांनो, हे बघा, एखादा देवी देवतांचाही आशीर्वाद कमवलेला आहे किंवा आपल्याला मोठे वडीलधारी माणसांचाही आपण आशीर्वाद कमवलेला आहे, तोही आशीर्वाद आपण गमवून देणार आहोत मित्रांनो. ह्यामुळे आपण ह्या वस्तू ज्या आहेत तर ना याला आपण देताना भांड्याचाच वापर करायला पाहिजे मित्रांनो. कधीही आपण डायरेक्ट हातामध्ये ह्या तीन वस्तू द्यायला नको मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.